संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर चन्नापुरी गावानजीक आज सायंकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान आयशर ट्रक व कारचा भीषण अपघात होऊन झालेल्या अपघाताच्या घटनेमध्ये एकाच कुटुंबातील 4 जणांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. तर एक जण गंभीररित्या जखमी झाला असल्याची प्राथमिक माहिती प्राप्त होते आहे. आयशर ट्रक पलटी होऊन खाली दबलेल्या 4 जणांचा यामध्ये दुर्दैवी अंत झाला आहे. झालेल्या घटनेमध्ये अकोला तालुक्यातील कुंभफेड येथील आशा सुरेश धारणकर, सुनील धारणकर, अभय सुरेश धारणकर, ओजवी धारणकर हे सर्व एकाच कुटुंबातील असल्याची सांगितलं जात आहे. झालेल्या भीषण अपघातामध्ये या 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. तर यामध्ये अस्मिता अभय मिसाळ ह्या जखमी झाल्या आहेत. झालेल्या घटनेने संगमनेर अकोले परिसरात मोठी शोककळा पसरली आहे. संपूर्ण नगर जिल्ह्यात या घटनेची हळहळ व्यक्त केली जात आहे.